डोंबिवलीतील सोनारपाडा गावात अवैधरित्या बैलाची झुंज लावल्याबद्दल एक व्हिडिओ व्हायरल झाला आहे त्या अनुषंगाने बैल मालक रोशन दळवी गणेश साळवी आणि बारक्या पंडित या तिघांवर प्राण्यांना क्रूरतेने वागवल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे ब्युरो रिपोर्ट डोंबिवली फास्ट मानपाडा काल बैलाचे झुंज झाल्याची माहिती मिळाली त्या सोनारपाडा इथे सकाळी सात ते आठच्या दरम्यान रोषण दळवी गणेश साळवी आणि बारक्या मढवी या ठिकाणी दोन बैलांच्या झुंजी गुरु आणल्याचे निष्पन्न झाले त्यामुळे मानपाडा पोलीस ठाण्याने त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि या प्रकारामध्ये अजून कोण सामील आहे का याची चौकशी आधी पोलीस करीत आहे या झुंजीच्या वेळेस बैलांना त्यांनी पूर्णतशी वापर दिलेली आहे तसे जमलेल्या लोकांच्यासाठी त्यांनी कोणतीही सुरक्षेची जी उपाययोजना केलेली नव्हती त्यामुळे ज्यांच्या जीवित जीवितात धोका निर्माण झाला होता तर ह्या सर्वांचाच विचार करून त्यांच्यावर गुग्हा दाखल केलेला आहे अधिक तपास चालू आहे